हा, कोणी?
आई वात करी ती जर कोई केली ना लागलो का?
अरे वो बहुत हुशार है अभी जरा.
हा, हुशार बोलत हो. द्या, सुरुवात झालेली आहे मुकरदमाची. चला इकडे या.
हो, गावरान जोडी मित्रांनो.
अरे म्हणा झाड रे हो.
त्यांचा गोरा देऊन द्या बरं संतोष दादा. नाव सांगा तुमचं.
या इकडे.
संतोष लाला
संतोष लाला पूर्ण जाधव.
जाधव मोवळाई.
हो हो,
संतोष लाला जाधव हे 20 वर्षापासून आपल्याकडे येत आहे.
बरोबर.
मुकरदम एकच नंबर आहे.
हो,
मनापासून त्यांचं असंही प्रेम राहू द्या संतोष दादा आपल्यावर, आणि खरोखर प्रेम आहे म्हणून आपल्याकडे पहिले येतात, मग दुसऱ्याकडे जातात.
बरोबर.
बरं, 65,000 केला देऊन.
हिशोबी
हा चला बोला संतोष भाऊ, तमको बडत देखन मागला.
25,000.
अरे अनुमत मांग भाई. अरे बाबा, अतरा फरक होत गए, पास इतका फरक आहे का? आणि ट्रॅक्टर आहे, ट्रॅक्टर. कोणाला बैल पुढे रे, कोणा बैल, कोणा बैल पुढे? आवाज दे, आवाज दे, आवाज दे. काम करे आळायचं बळ देऊन कधी नाम रकाडेन जाग छेचा पती ध्यान कनाई पिसाय आळायचं. हा बोलो, बाजूला सरका, बाजूला सरका.
हिशोबी का
बोला, बोला. हजार पुढे ये. हा इकडे ये, इकडून ये, इकडून ये.
तो अनुदार किंमतच केली ना केलदार हिशोबच आहे.
चला चला इकडे या. बोला. अरे बोल रे भाई, सोयती मांग रे.
30,000 30,000.
अरे हनुमत मांग रे दादा. 30,000 किंमत.
ही मोकळो हिरो काय करू
चाल खेळणार हे जा. बोल कदरामजीची
मग जाय
30,000 म्हणतोय, मागू द्या.
30,000 रुपये. हां हां,
बर, त्याचे 30 कोटे, आपलेली 65 कोटे, 61,000.
बरोबर.
बर बोला बरं दादा
येवत
म्हणतोय.
हां,
बर बोला.
असेल तो दे भाऊ.
30,000.
हा
आणि गोरा केवढ्याचा? 20चा. 50, 50ला जोड घेतो.
गोरा 20 20लाच जाईल.
मग कितीला जाणार आहे तुझा गोरा? अरे 50,000 का बैल घेतो भाई, असे गाडी बैल. हा असे बैल 50.
तू हिशोबाने सांग ना मग.
अरे मग तू सांग ना बाबा, तू व्यवहारी घे ना. मी देत नाही, तू हिशोबाने बोल, मी देतो ना.
एकच बैल आहे ना शेठ, हिशोबाने सांग.
बरं मी काय आणतो, एक आहे का दोन आहे ते जाऊ दे, तुला पसंत आहे ना?
हा
हा बोल मग.
30,000 जाईल.
असं 35,000 म्हणतोय दादा.
35,000 रुपये.
हा आपल्यालाही आणि त्यालाही 35 वर कोणी देत नाही. जर घ्यायचं असेल त्यांनी जवळ यावं, आपण जवळ येणार आहे. बरं दादा, बैला जिबा, बैला आत्माले, बैला आत्माले भाऊ, बैला आत्माले होऊन जाते का?
नाही नाही नाही, बरोबर सांगून दिलं.
फक्त तुला मनापासून द्यायचे. तुला जर घ्यायचे असेल, थांब रे, त्याला बोलू दे.
नाही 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 नाही, असेल तर
दादा 35,000 म्हणताय. संतोष भाऊ इकडे बघ, खुशी ना घे.
हा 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 हा
तुझी इच्छा आहे ना मनापासून घ्यायची? हा बर, एकदम हास बरं, एकदा हास, एकदा हा बस झाला, मोकळा झालेला आहे तो, आता बैल घेणार आहे.
नाही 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 नाही
बर बरं, मी काय म्हणतो, ए 2 मिनिटं ऐकून घे. तो काही दलाल नाही आहे, त्याला हे करू नको. तुला मनापासून मानते म्हणून तो बोलतोय मध्ये. बघ मी 65 बोललो, 65 61 बोललो, त्याला बोलू दे, थांब, त्याला बोलू दे.
हा नाही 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 नाही, मी बोलत नाही आता, सांगितलं मी 35,000 असेल तो.
हा, चल बोल. बरं 35,000ची इच्छा आहे तिची. आपण 65 बोललो, 61,000 नाही
नाही
41,000.
असं आहे का?
नाही, छोटी शेठ, छोटी शेठ नाही भाऊ.
नाही नाही
41,000, 41,000. जाऊ द्या, मनापासून इच्छा होती द्यायची. संतोष बोला इकडे भाऊ, नाव सांग.
नाही नाही नाही
म्हणजे हे पाय नाही औषध नाहीये, मग नाही म्हणू नको. हे बघ, दाता लागलेले बैल नाहीये, तुला मनापासून बैल. हा सर का इकडं. हा म्हणजे फसला काय बोलून?
असं तेवढ्यात दे, नाही नको दे. नाही नाही, फसला नाही, पण मग तू सांगितलं तसं.
हा आहे का तुझी इच्छा आहे का 41 वर? आता फक्त तिने हा बर बर.
नाही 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 नाही, 41ला नाही सांगितलं मी.
मग मद्रासी गोरा 20 ला गोरा ऐकल.
हा
कितीला? हा 20 ला विकल. देऊन देऊ. पर तुझी इच्छा आहे का परत घ्यायची नोट? थाप मारलेली आहे.
हा, मग काय? नाही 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 नाही, 35,000
हे बा, आजच व्यवहार होत नाही. हा आजच व्यवहार होत नाही, तुला सगळं माहिती आहे. हा बोल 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 बोल.
माझ्या घ्यायला पाहिजे ना पाहिजे गाडी वाहन.
बर तू बोल, चाल इकडे बघ.
सांगितलं मी 35,000 असं तुम्हाला.
बरं इकडे बघ. बर ते जाऊ दे, 35 आणि 37 अडोतीस जाऊ दे, वापिस देऊ.
नाही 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 नाही.
बर ठीक आहे, धन्यवाद. मनापासून व्यवहार कॅन्सल झालेला आहे. मनापासून धन्यवाद करतो आपण संतोष दादाचा. चल प्रेम राहू दे दादा. जा चला बांधा.
नोट घेतलेली हातात 100ची नाही का दादा? बरं ठीक आहे, चालेल. 200ची बी चालते कुठला बी. 85,000 सांगितले दादा, 85. बरं बोला दादा तुम्ही. बोनी ना टाईम आहे, कमी जास्त देणार आहे. तुमले एकदा आणि एक पाच नाही सांगत. असं 75, 72, 70 ले. सर्वांचं लक्ष लागलेलं आहे जोडीकडं, सर्वांचं लक्ष. 55-60 लावलेले आहे त्यांनी. पाहू आता या वारात काय होतं. कुठले आपण? जोरात सांगा नाव जरा, पूर्ण नाव सांगा तुमचं. सांगा ना बाबा, नाव सांगा ना.
चुडामन मोतीराम
चुडामन मोतीराम नवलाने, गाव
नवलाने,
नवलाने, तालुका जिल्हा.
जिल्हा धुळे.
बरं बोला बरं दादा.
अरे नोट बदली करा, 500 घ्या ना.
नाही राहू द्या, तुम्ही बाजूला राहते. राहू द्या, राहू द्या.
बाजूला असं आहे का?
कोणती बी चालत आपले. हा
चालेल. माल का माल बाबा.
जरा पुढे घे, असे तिकडे घे, तिकडे घेऊन इकडे आण.
हा बोला.
ते 55ला जोडीचे काय सांगितले?
55ला दिले होते बरोबर. हा 1,05,000. ही दिली 1,01,000 दादा. ही इतके मजबूत आहे ना, कुठे बी अकल बेटा. 85ला. अरे दादा मी ते खरे. अरे ऐक ना, ए बेटा नुकसान होईल.
नोट द्या तुम्ही, बदला नोट, बदला मोठी नोट द्या तुम्ही.
अरे
नोट
नको 87.
नाही नाही जाऊ द्या
ऐकून घे दादा, हे फक्त एवढा व्हिडिओ चालू आहे, व्हिडिओ सगळं पाहणार आहे, आपलं जग पाहणार आहे म्हणून. हा, तुम्ही बी पण पाहता का? बरं ठीक आहे राहुल दादा, धन्यवाद. बरं ठीक आहे.
बरोबर.
बबन येवले म्हणून त्यांच्याकडून आणलेला आहे आपण 26,000चा.
26,000.
बेल्याहून 2,000 भाडं आहे, 28, तरी आपण आज याला 26,000 रुपयाला देणार आहे.
हो हो. 26 देऊन टाकायचं आपल्याला.
फायनल 26,000 देणार आहे.
बरोबर.
एकदम गरीब आहे.
हो.